तर एकीकडे आमचा प्रतिनिधी शुभम शिवाजी पार्कमध्ये सगळ्या होळीचा आनंद लुटतोय, तिथला कव्हरेज करतोय, तर दुसरीकडे आमची प्रतिनिधी जान्हवी सावंत सुद्धा सेलिब्रिटीज बरोबर होळी खेळते. थेट जान्हवीकडे जाऊया. जान्हवी, तू तिकडे आहेस, तिकडे खरं तर सगळेच सेलिब्रिटी इंडस्ट्रीतले आलेले आहेत आणि खूप मजा चालू आहे तिकडे. तू सुद्धा मजा करतेस, तू सुद्धा एन्जॉय करतेस, काय सांगशील, कोण कोण आहे तुझ्या बरोबर?
येस, अगदीच अगदीच इथे इथे खूप सारे सेलिब्रिटीज जमा झालेले आहेत आणि आपल्यासोबत मनोज जोशी सर आहेत आणि आपण त्यांनाच विचारूया की हा सगळा होळीचा उत्साह कसा आहे म्हणून. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये आणि आपण पाहतो इकडे रंगकर्मी धुळवड खूप सुंदररित्या साजरी केली जाते आणि तुमचा उत्साह कसा?
खूपच सगळे उत्साहात होळी खेळतायत. तुम्ही बघताय सगळे रंगकर्मी आज होळी खेळण्यासाठी इथे जमा झालेले आहेत आणि सगळे उत्साहात आहेत. सगळ्या सगळं संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत आज होळी उत्सव हा खूपच दिमाखात आणि खूपच आनंदाने साजरा करतोय. सगळ्या वर्षातले जेवढे म्हणून सण आहेत, ओके, त्या सणांमध्ये जेवढे कुणाला काही कष्ट झालं असेल, दुःख झालं असेल, ते सगळं ह्या वर्षाच्या शेवटाचा जो उत्सव आहे होळी, त्याच्यामध्ये रंग उधळून, वेगवेगळ्या पद्धतीचे रंग उधळून त्या सगळ्या कष्टांना आपण बाजूला सारून पुन्हा एकदा नव्यानं आणि नव्या रंगात, अनेक रंगाने आपण आपलं आयुष्य सुरू करावं, असा हा होळीचा उत्सव आहे. जशी होळी प्रकट केली जाते, होळी सगळी जी आयुष्यातली जी घाण असते, आयुष्यातलं जे कष्ट असतं किंवा जे विकार असतात, त्या सगळ्यांना जाळून, ती जाळल्यानंतर आपण धुळवड करतो, रंगपंचमी खेळतो. आणि हा वसंत ऋतू आहे, तर रंगकर्मींचा हा वसंत उत्सव जो आहे तो खूप उत्साहात खेळला जातोय. तेव्हा महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या जीवनात खूप सुख, समृद्धी आणि आनंदाचे रंग अगदी उधळून यावेत हेच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा होळीच्या शुभेच्छा.
Thank you thank you. तर आपल्यासोबत मनोज जोशी सर जोडले गेले होते. अजून बरेच कलाकार या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्यासोबत जोडले जाणारच आहोत. आपण इथे पाहू शकतोय खूप सुंदर अशी धुळवड खेळली जाते आहे इथे आणि वेळोवेळी आम्ही तुम्हाला या सगळ्या संदर्भातलं स्नेहा अपडेट्स देत राहू.
हं. नक्कीच नक्कीच. पण जान्हवी, आणखी एक सांग, तू खरं तर या कव्हरेजला जायच्या आधी मला भेटली होतीस आणि तेव्हा सुद्धा आपलं बोलणं झालं होतं, तेव्हा सुद्धा तू म्हणाली होतीस की आता मी तिकडे जाणार आहे, खूप सेलिब्रिटीज असणार आहे, खूप सारे कलाकार तिथे असणार आहे आणि विशेषतः मराठी चित्रपटसृष्टीतले आणि टी व्ही मीडियात टी व्ही मीडियातले कलाकार असणार आहेत, सिरियल्सचे कलाकार असणार आहेत.
येस,
कोण कोण दिसतंय तिथे आणि काय साधारण सगळ्यांचा मूड आहे?
अ, इथे तर खरं पाह बघितलं गेलं तर खूप मोठ्या संख्येने अ, कलाकार आलेले आहेत. वेगवेगळे अ, कलाकार आपण इथे पाहतोय अ, की अ, वेगवेगळ्या चित्रपटांचं प्रमोशन करण्यासाठी म्हणून आता अ, इथे बरेच चित्रपटांचं प्रमोशन देखील एका अर्थाने केलं जात आहे. इथे अवधूत गुप्ते आलेले आहेत आपले, आपण त्यांचं बाईट्स घेणार आहोत. ते अ, इथे आपल्याला सध्या तरी कुठे दिसत नाहीयेत, पण अ, नक्कीच आपण त्यांच्यापर्यंत पण पोहोचू, त्यांचा देखील उत्साह जाणून घेऊ. आणि अ, बरेच कलाकार अजून यायचे बाकी आहेत, अजूनही काही कलाकार आलेले नाहीयेत. खूप मोठा इव्हेंट इथे केला जाणार आहे आणि सगळ्या रंगकर्मींची म्हणजे आपण त्यांच्यावर अ, स्टेजवरती किंवा व्यासपीठावरती म्हणा किंवा चित्रपटामधून, मालिकांमधून, नाटकांमधून त्यांच्या कलेचे रंग वेगवेगळे पाहत असतो, वेगवेगळ्या छटा पाहत असतो आणि आज आपण अ, खऱ्या रंगाने त्यांच्या रंगा अ, रंगामध्ये ते न्हावून जाणार आहेत आणि ती उधळण, त्या रंगांची उधळण आपण पाहणार आहोत. स्नेहा,
अ, नक्कीच. अ, अ, कुठेतरी अ, जान्हवी, एक गोष्ट मला असं असं विचारावीशी वाटते तुला की अ, खरं तर होळी, धुरवळ धुळवड किंवा रंगपंचमी म्हटलं की रंग हे आलेच, मात्र अ, सगळ्यात संवेदनशील कलाकार तिथे असतात आणि अ, एक पर्यावरणाचं सुद्धा कुठेतरी जतन संवर्धन केलं पाहिजे आणि त्यामुळे रंगांच्या बाबतीत तुला काय दिसतंय तिथे, कुठल्या प्रकारचे रंग आहेत तिथे?
अ, सगळ्याच अ, प्रकारचे रंग इथे उ- उधळण केली जाते रंगांची आणि कोणत्याही अ, पद्धतीचं इथे रिस्ट्रिक्शन नाहीये. पाण्याची सुद्धा अ, इथे फवारे आहेत, अ, पाण्याची सुद्धा होळी खेळली जाते आहे. अ, विविध कलाकारही तिथे अवधूत गुप्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. स्वप्नील बांदोडकर सर इथे आहेत, त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करूया. तर अ, स्वप्नील बांदोडकर आहेत आपल्यासोबत. अ, इथे खूप मोठा उत्साह आपल्याला दिसतोय, तुमच्या भावना काय?
खूप छान वाटतंय, कारण अं, ही जी होळी आहे ती खूप वर्षांपूर्वी आम्ही सुरू केली होती. अं, एक छोटासा मोह होता आमचा, व्ही टू ग्रुप होता, पण आता तो मोठा झाला, त्यानंतर तो रंगकर्मी झाला आणि आता रंगकर्मीची खूप मोठी होळी होते आणि पंचतारांकित अं, हॉटेलमध्ये होते. सो आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा की आमचा परिवार खूप मोठा झाला आहे. आणि यावर्षी आम्ही काही गोष्टी वेगळ्या करायचा प्रयत्न केला. आम्ही अ, काही क्लासिकल परफॉर्मन्सेस सुरू केलेल्या आहेत. Of course later of the स्टेजमध्ये आम्ही अ, दंगामस्ती पण होणार आहे, पण I thought की आप- आपली जी परंपरा आहे, जी अ, आप- भूपाल पणशीकर अतिशय अ, सुंदर सितारिस्ट आहेत, तर त्यांचा परफॉर्मन्स आहे. मग आमची आम- आम्ही काही ठुमऱ्या अ, सादर करणार आहोत आणि त्यानंतर मग रेग्युलर डी जे आणि मग असा प्रकारचा. आणि अप्रतिम व्हेन्यू आहे, अप्रतिम जेवण आहे, खूप सारे कलाकार येणार आहेत. काही अ, वेळेनंतर इकडे ब- उभे राहायला जागा राहणार नाही.
नक्कीच जान्हवी, धन्यवाद. खरं तर आणखी आम्ही तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स घेणार आहोत. तू.